गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे की आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे. तर स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 701 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, दुःखामुळे दुःखी होण्यापेक्षा दुःखाकडून अनुभव घेत सुखाकडे वाटचाल केलेली कधीही चांगली आणि असं केलं तरच आनंदी जीवनाचं रहस्य कळेल. स्वतःसाठी सुंदर घर करणे हे प्रत्येकाचं स्वप्न असते, पण एखाद्याच्या मनात घर करणे त्यापेक्षा सुंदर काहीच नाही. एक तरुण व्यक्ती तो आयुष्यात संघर्ष करून थकला होता. त्याला पैसे मिळवण्यासाठी कोणतेही काम सापडले नाही, त्यामुळे तो निराश झाला आणि त्याने जंगलात जाऊन आत्महत्या करण्याचा विचार केला. त्याला एक संत भेटले. संतांनी त्याला विचारले की तू बाळा इथे एकटा काय करतोस? त्या तरुणाने उत्तर दिले, आपल्या सर्व समस्या त्यांना सांगितल्या. मग संत म्हणाले की तुला नक्कीच काम मिळेल, अशा प्रकारे निराश होऊ नकोस. त्या व्यक्तीने सांगितले की मी पूर्णपणे खचलो आहे, माझ्याकडून आता काहीही होणार नाही. संत त्याला म्हणाले की मी तुला एक गोष्ट सांगतो, तुझी निराशा त्यापासून नक्की दूर होईल. तर ही कथा अशी आहे की एक लहान मुलगा होता. एके दिवशी त्याने बांबू आणि निवडुंगाच्या रोपाची लागवड केली. तो दररोज दोन्हीही रोपाची काळजी घेत असे. एक वर्ष निघून गेलं, निवडुंग मोठं झालं, पण बांबूचं रोप मात्र तेवढंच होतं. मुलाने हार मानली नाही आणि तो दोघांची काळजी घेत राहिला. त्याप्रमाणे काही महिने निघून गेले, पण बांबूचं रोप तसंच राहिलं. मुलगा निराश न होता काळजी घेत राहिला आणि एक दिवस बांबूचं रोप मोठं झालं आणि काही दिवसातच निवडुंगापेक्षाही बांबूचं रोप जास्त मोठं झालं. वास्तविक बांबूचं रोप सर्वप्रथम आपली मुळे मजबूत करीत होतं, म्हणून त्यास वाढण्यास थोडा वेळ लागला. संतांनी त्या व्यक्तीला सांगितले की जेव्हा जेव्हा आपल्या जीवनात संघर्ष येतात तेव्हा आपण निराश होऊ नये आणि अशा परिस्थितीत आपली मुळे मजबूत केली पाहिजे. आपली मुळे मजबूत होताच आपण आपल्या ध्येयाकडे वेगाने वाटचाल करू लागतो. तोपर्यंत एखाद्याने धीर धरला पाहिजे. त्याला त्या युवकाचा मुद्दा समजला आणि त्याने आत्महत्या करण्याची कल्पना सोडून दिली.
म्हणून स्वामी महाराज म्हणतात की प्रयत्न केल्याने जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळतं. श्री स्वामी समर्थ. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 802 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत करत राहायला हवेत. यश मिळेल अथवा अनुभव, दोन्हीही गोष्टी फायद्याच्याच असतात. भलेही यशाची खात्री नसेल पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असायला हवी. न हारता, न थांबता, न रडता प्रयत्न करणाऱ्यांसमोर नशीबही हरतं आणि हमखास यश मिळतं. जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख सांगतील. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य काहीच नाही. नशिबाचे दार आपणहून कधीच उघडत नसतात, मेहनत करूनच ते उघडावे लागतात. काही वादळे आपल्या जीवनामध्ये येतात ते विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. मागे आपला विषय निघाला की समजायचं आपण पुढे चाललो आहोत. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की ते आपोआप सुटतात. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला नंबर येणे असं नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच ते जिंकणं होय. आयुष्य कठीण आहे पण तक्रारी करून ते सोपं होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा, प्रयत्न सोडू नका. सुरुवात नेहमी कठीणच असते. जिथे प्रयत्नाची उंची मोठी असते तेथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेले क्षण सुंदर करा. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. हसत राहिलात तर पूर्ण जग आपल्यासह आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंनाही डोळ्यामध्ये जागा मिळत नाही. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच तुमचं आयुष्य बदलू शकते. कधीकधी मोठ्यांनी छोटेपणा आणि छोट्यांनी मोठेपणा दाखवला तरच नात्यामधला आदर वाढतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत, मोटिवेशन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.